VachanyasarkheKahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. एक अनाथ लेख आज घेऊन आलो आहे, पण सुंदर आहे, विचार करण्यासारखा आहे परत. आणि त्याच्यात जे मत मांडलं आहे त्याच्यात बऱ्यापैकी तथ्य आहे. थोडंसं रोचक थोडंसं खोचक असं नाव आहे. लेख कुणाचा आहे ते माहिती नाही, त्याच्यामुळे कल्पना नाही कशी परवानगी घ्यायची ते. तुम्ही जर लिहिलेला लेख असेल तर जरूर कळवा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला नक्की आवडेल. तर ऐका, थोडंसं रोचक थोडंसं खोचक. आरोग्याच्या बाबतीत समाजात अनेक लाटा उसळत असतात व कालांतरानं त्या ओसरतात सुद्धा. त्याला आता सोशल मीडियाची जोड मिळाल्याने लाटा जरा जोरकसच वाटतात. उदाहरणार्थ पूर्वी गव्हांकुराची लाट होती, म्हणजे प्रत्येक बाल्कनी, टेरेस, अंगणामध्ये गव्हांकूर पिकू डोलू लागले. कॅन्सर, डायबेटीस, BP सगळं काही गायब करण्याची ताकद त्या गव्हांकुराच्या रसामध्ये होती आणि आपण एकदम तंदुरुस्त असणार होतो. कैक टन गव्हांकूर संपले. मानसिक समाधानापलीकडे विशेष काही घडलं नाही आणि ती लाटही ओसरली. अल्कली वॉटरची लाट तर जणू अमृत मिळालं अशी होती. म्हणाल तो रोग समूळ नष्ट होणार होता. 20,000 30,000 रुपये मशीनची किंमत होती. मशीन्स धुळकात पडली आणि लाटही ओसरली. मग सकाळी उठल्या उठल्या मध लिंबू पाणी, वजन घटणार, बांधा सुडौल होणार. हजारो लिटर मध संपला, 1000 मिलीग्राम पण वजन घटलं नाही आणि ती ही लाट आली तशी गेली. मग आली नोनी फळाची लाट. म्हणजे नोनीनं नाना नानी आठवले तरीही नाना नानी पार्कमधूनच काही मंडळी वैकुंठाला पण गेली. ॲलोवेरा ज्यूस सकाळ संध्याकाळ प्या, डायबेटीज BP एकदम नॉर्मल होणार. हजारो बाटल्या खपल्या, कोरफडीची असंख्य झाडं नष्ट झाली, विशेष काही बदललं नाही, तीही लाट ओसरली. मग रामदेव बाबांची बिस्किटं आली. 5,000 करोडोंचा व्यवसाय करून बाबा उद्योगपती झाले आणि इथं आमची आरोग्यस्थिती जैसे थे. माधवबागवाले आले, तेल मसाज, पंचकर्म करा, हृदयाचे ब्लॉक घालवा म्हणाले. अहो राहता ब्लॉक विकायला लागला पण हृदयाचा ब्लॉक काही गेला नाही. मग आली दिवेकर लाट, दीक्षित लाट. आता ही लाट उसळ्या घेतीये, ओसरेल लवकरच.
लक्षात घ्या मंडळी, कुठच्याही गोष्टीबद्दल माझा पूर्वग्रह नाही आणि आकसही नाही, पण काळानुसार बिघडलेल्या जीवनशैलीचे दुष्परिणाम आपण भोगतोय हे मात्र माझं मत आहे. विचार करा, जस्ट एक पिढी मागे जाऊन आपले आजी आजोबा कसे जगत होते हे थोडंसं आठवा आणि आणखीन थोडासा विचार करा की आयुर्वेद म्हणजे जगण्याचा वेद, म्हणजे नियम, शास्त्र, रोजचे साधे घरगुती जेवण, पालेभाजी, वेलवर्गीय भाजी, फळभाजी, मोड आलेली कडधान्य, सॅलड, साजूक तूप, बदलतं गोड तेल, गहू, ज्वारी, बाजरी, मिश्र पिठांची भाकरी पोळी आणि याबरोबर थोडासा थोडासा व्यायाम. बघा काय काय फरक पडतो ते. आम्हाला शिस्त नको आहे, जीभ चटावली आहे, पैसा बोलतोय, घरचा स्वयंपाक नको आहे आणि आता तर 15 मिनिटात ओला, स्विगी, झोमॅटो दारात, आली लाट मारावड्या. एवढं फक्त टाळूया, हसत खेळत जगूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम, हे सगळ्यात महत्त्वाचं. बस सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, दुपारी थोडीशी विश्रांती घेणं सगळं आवश्यक आहे हो. आपल्या प्रकृतीनुसार व्यायाम सातत्यानं हे महत्त्वाचं, तो करणं आवश्यक आहे. आपल्या कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलमध्ये व्हायरस शिरू नये म्हणून आपण जेवढी काळजी घेतो ना, तेवढी काळजी आपण त्याहीपेक्षा महत्त्वाच्या असणाऱ्या आपल्या शरीराची घेत नाही हो. तर सुरुवात करायला काय हरकत आहे? दीर्घायुष्य लाभावं, आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी निर्माण होऊ नयेत याकरता आपला आहार आणि आपलं राहणीमान योग्य असणं महत्त्वाचं आहे. या प्रकृतीनुसार आहार घेण्याचा प्रयत्न करा. प्रकृती विरुद्ध आहार घेतल्यास शरीरात विकार निर्माण होतात एवढं लक्षात ठेवा आणि व्यायामात नियमितता आणि सातत्य ठेवा. आणि हो, या सर्वांसोबतच मानसिक शांतताही राखा. ताणतणाव विरहित जीवन जगा. ध्यान, धारणा, योगासनं, प्राणायाम करा आणि अगदीच काही जमलं नाही तर काउन्सिलरची मदत घ्या, ज्यामुळं तुम्ही नक्कीच स्ट्रेस फ्री राहू शकाल. बघा, पटलं तर घ्या, नाहीतर आहेच. चला, हवा येऊ द्या. थोडं खोचक, थोडं रोखक. अज्ञात लेखक आहे पण सुंदर लेख आहे, प्रॅक्टिकल आहे, महत्त्वाचा आहे. बघा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, नाहीतर आहेच पुढचा असाच एखादा आवडलेला लेख घेऊन. तोपर्यंत नमस्कार.